नाही. आपले ते अर्धा तास झाला वाट बघतायत बघा पलसपेवाले, ते लांबून या ठिकाणी आले, पळस्पे पनवेलवाले या ठिकाणी आलेत. कॅप्टनवाले आपण या, आपण जवळ असो सुद्धा येत नाही बघा. बैला पण देखील आले आहेत मैदानात. व्हॉट्सअपच्या गाड्यांना लगेच आपण इथं नोंदणी करून घ्या. आणि बघा तिकडं बैल बांधतात, तिकडं सुंदर असं जेवण आहे पाटील खानावळ, सुंदर असं जेवण आहे, जेवणाचा आनंद घ्या. इकडं मानस खानावले, एकविरा खानावले, सर्व खानावलचा आनंद घ्या. बघा पलसपेवाले या ठिकाणी आलेत बघा, ते म्हणतात मी 5 ते 10 मिनिटांमध्ये.